राजस्थान विरुद्ध गुजरात सामन्यात कुलदीप सेनचं सगळं कसं गोड गोड सुरू होतं. पठ्ठ्यानं 3 षटकात 21 धावा देत 3 विकेट्स मिळवल्या होत्या. साई किशोर, मॅथ्यू वेड आणि अभिनव मनोहर यासारख्या तगड्या फलंदाजांची शिकार केली. मात्र स्वतःचं शेवटचं आणि संघासाठी 19वं षटक टाकताना कुलदीपनं माती खाल्ली. त्यानं एका षटकात 20 धावा देत गुजरातला सामन्यात पुनरागमन करण्याची संधी दिली. शेवटच्या 12 षटकात विजयासाठी 35 धावांची गरज असताना कुलदीपचं हे 20 धावांचं महागडं षटक गुजरातसाठी संजीवनी ठरलं. कुलदीपनं या षटकात 2 वाईड आणि 1 नो बॉल पकडून तब्बल 9 चेंडू टाकले आणि राजस्थाननं जिंकलेला सामना या षटकात हरला. कारण या षटकात राहुल आणि रशीदला फक्त 3 चौकार मारता आले होते. कुलदीपनं 19व्या षटकात दिवे लावल्यानंतर 20व्या षटकात आवेश खानवर दबाव वाढला होता. त्याला शेवटच्या षटकात 15 धावा डिफेंड करता आल्या नाहीत. रशीदनं षटकाच्या सुरुवातीलाच 2 चौकार मारत आवेशचा आवेगच संपवून टाकला होता. त्यानंतर 2 चेंडू 4 धावांची गरज असताना राहुल तिसरी धाव घेताना धावबाद झाला. हा सामन्याचा टर्निंग पॉईंट ठरला असं वाटत असतानाच रशीदनं एका चेंडूत 2 धावांची गरज असताना चौकार मारत राजस्थानला त्यांच्या हंगामातील पहिला पराभव गिफ्ट केला. राजस्थानच्या फलंदाजीबाबत बोलायचं झालं तर संजू सॅमसन आणि रियान पराग यांनी यंदाच्या हंगामात चांगली गट्टी जमल्याचं दिसून आलं. आजच्या सामन्यात देखील राजस्थानने पॉवर प्लेमध्ये आपले दोन्ही सलामीवीर गमावल्यानंतरही संजू सॅमसन आणि रियान पराग यांनी तिसऱ्या विकेटसाठी 130 धावांची खणखणीत भागीदारी रचली. रियान परागनं 76 धावांची खेळी केली तर संजूनं 38 चेंडूमध्ये 68 धावा करून नाबाद राहिला. त्यानंतर हेटमायरनं 5 चेंडूत 13 धावा ठोकत राजस्थानला 196 धावांपर्यंत पोहोचवलं. राजस्थानची शेवटच्या 10 षटकातील फलंदाजी पाहता त्यांनी सामन्यावर पकड निर्माण केली असं वाटलं. मात्र पॉवर प्लेमध्ये थोडा संत खेळ यामुळे राजस्थान काही 200च्या पार जाऊ शकलं नाही. इथंच राजस्थाननं गुजरातला सामन्यात पुनरागमन करण्याची संधी बहाल केली. गुजरात टायटन्सचा कर्णधार शुभमन गिल या संधीचं सोनं केलं. त्यानं 44 चेंडूमध्ये 72 धावांची खेळी करत संघाला जिंकण्याच्या स्थितीत आणून ठेवलं. गिलनं आर अश्विन आणि युजवेंद्र चहल या 2 कसलेल्या गोलंदाजांविरुद्ध हल्ला चढवत चौकार आणि षटकारांचा धावा वसूल केल्या. त्यामुळे तो 16व्या षटकामध्ये जरी बाद झाला असता तरी पुढे राहुल तेवतिया आणि रशीद खानचं काम त्यांना सोपं करून ठेवलं. कुल राहुल आणि घातकी रशीदनं शेवटच्या 2 षटकात कर्णधाराने घालून दिलेल्या पायावर विजयी कळस चढवला. गुजरातनं दिलेल्या पराभवानं जरी राजस्थानचं अव्वल स्थान डगमगीत झालं नसलं तरी त्यांच्या विजय घोडदौडीला गाळबोट लागलं एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.